नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. तर मी मनोज आपल्या Khedaytle yede चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आले आम्ही शिरसाळा मारुती म्हणजे मारुती भगवान यांच्या दर्शनाला. माझ्यासोबत माझा मित्र पण आलेला आहे. आम्ही दोघं आले बाईकवरती आले ना, एवढी गंदी हालत झाली डायरेक्ट, एवढी बेकार अशी थंडी वाजत होती सकाळी, एकदम बेकार. पण शेवटी आपल्या ठिकाणी आले, म्हणजे जिकडे यायचं होतं आपली डेस्टिनेशी डेस्टिनी तिकडे आले आपण. हे बघा मागे एवढी बेकार वाजते ना डायरेक्ट की मोबाईल पण व्हायब्रेट होतोय. सकाळचे निघाले आम्ही पाच वाजता,
ते पाय ते हातात परत हे पाय माय हातात ते चिलगा पाय पाय घेतला लाल पल्ले.
नाही तर डायरेक्ट हातात चढतात का. अरे हात थरथर कापताय डायरेक्ट. आता पोहोचले शिरसाळा मारुती मंदिराचे दर्शन घ्यायला. बेकार थंडीने हालत खराब झाली डायरेक्ट, एकदम डेंजर. इकडे मंदिर परिसर पूर्ण थंडीने हालत खराब झाली, एकदम डेंजर अशा प्रकारे हालत खराब झाली. हो भाई, फायनली आले पण आपल्या डेस्टिनेशन जवळ. सकाळून आले ना आणि मंगळवार आहे आज, तर एक जय श्रीराम.
नारळ थोडी फोडते.
Bye bye.
बाहेर फोडून. जय श्रीराम. टाकणं टाकणं घे ना.
सदा सर्वदा योग तूच घडावा तुझे.
नाही आहे ना कुठेच. नाही नाही. तो घिसन जायचो तू.
नाही लाई देतो तू त्याला हे आता ना आपण जाऊन आलो तेव्हा त्यांनी
हा. नारळ फोडायचंय.
<laughs> व्हिडिओ कट कर.
यार मला नाही का लाईव्ह जायची आठवण येते की लाईव्ह पण नाही का लक माझं की आज माझं रिचार्ज संपलं इकडे आवा तेव्हाच. आणि आता तो म्हणजे धीरे धीरे नाही का आमचं दर्शन झालं आता, पण एकदम धीरे धीरे एकदम थोडी थोडी गर्दी वाढते आता. बट आमचं एकदम भारी असं दर्शन झालंय.